येऊ घातलेल्या ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात कमी वयाची मी एक उमेदवार आहे, पण मला महायुतीचं रिप्रेझेंटेशन करायचं आहे. मी स्वतः वकील आहे.
ह्यावेळी जनतेनं ठरवले कुणाला निवडून द्यायचं आहे. या टॅगलाईन खाली आता कोल्हापूर चालले.
मी एक आर्टिस्ट आहे, एक पत्रकारसुद्धा आहे. कोल्हापूर की खड्डेपूर ते मुक्त करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
नमस्कार, मी एकतर 23 वर्षांची आहे. कोल्हापूर महानगरपालिकेत येत्या येऊ घातलेल्या ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात कमी वयाची मी एक उमेदवार आहे. आणि ह्याचबरोबर जेव्हा प्रभागात मी प्रचारादरम्यान फिरते, सोबत माझ्या हे सर्व दिग्गज लोक आहेत, त्यांच्यासोबत फिरताना लोक माझ्याकडे एका वेगळ्याच दृष्टीने बघतात हे आता लक्षात आलेलं आहे. पण मला महायुतीचं रिप्रेझेंटेशन करायचं आहे आणि Mahayuti माझ्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्याचं नक्कीच काम करू. मी एक स्त्री आहे, त्याचबरोबर मी एक युवा देखील आहे. त्यामुळं मला एखाद्या महिलेचा काय प्रॉब्लेम असू शकतो, परत एखाद्या युवाला काय हवं आहे, आत्ताच्या जनरेशनला, आत्ताची पिढी जी आहे ती बेसिकली त्यांच्या काय नीड्स आहेत हे मला देखील कळतं आहे, कारण त्याच बेसिक नीड्स ह्या माझ्या देखील आहेत. मला माझी प्रगती करायची असेल तर मला नोकरी हवी आहे आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळे रोजगाराच्या संधी आपल्यामध्ये उपलब्ध करून द्यायला हव्या आहेत. मी स्वतः वकील आहे. गेली 50 वर्ष झाली कोल्हापूरमध्ये खंडपीठासाठी 5 राज्यातील वकिलांनी जो संघर्ष दिला त्याला आत्ताच फळ मिळालं आहे आणि त्यासाठी आत्ता सर्किट बेंच कोल्हापूरमध्ये स्थापन देखील झालं. त्याबद्दल सर्वात प्रथम आपल्याला महायुतीचे ऋणी असायला पाहिजे, कारण इतक्या मोठ्या वर्षांचा जो काही लढा होता त्याला आत्ता सर्व वकिलांच्या लढ्याला त्या फळ मिळालेलं आहे. हे सर्व शक्य झालं तर ते महायुतीच्या माध्यमातून. मग हे जर असे इतके मोठे प्रश्न जर Mahayuti सोडवत असेल तर प्रभाग क्रमांक 19चा विकास करण्यासाठी ती नक्कीच प्रयत्न करणार आणि त्यासाठी आम्ही चौघे देखील बांधील असणार आहे.
ह्यावेळी जनतेनं ठरवले कुणाला निवडून द्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, जनताच ठरवते, जनता जनार्दन असते, जनतेने ठरवले या टॅगलाईन खाली आता कोल्हापूर चालले. कारण तुम्ही बघितलं असाल तर आमचं जे पॅनल आहे ह्या प्रभागापुरतं तर बघितलं तर एक मानसीताईसारखी ॲडव्होकेट आहेत, रेणुताईसारख्या GD art पत्रकारिता त्यांनी शिकलेल्या आहेत. असं आमचं सुशिक्षितांचा आमचं एक पॅनल आहे. आणि समोरचं पॅनल बघितलं तर तुम्ही ते जोडण्या करणारी असे पॅनल दिसत आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून मी माजी नगरसेवक असताना सभागृहात आम्ही काय करतात, काय चाललेलं आहे ह्याचं आम्ही बघितलेलं आहे. आम्ही कशा पद्धतीनं प्रश्न मांडतो आहे हे कोल्हापूर जनतेनं बघितलेलं आहे. त्यामुळं आमचे राहुलदादा चिकोडे म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली कोणती पण निवडणूक असेल की त्या निवडणुकीचे भारतीय जनता पार्टीकडून ते प्रमुख राहिलेले आहेत, त्यांचे निर्णय तिथं महत्त्वाचे ठरलेले आहेत. असं आमच्याकडं आश्वासक चेहरे आम्ही चौघंही आहोत. त्यामुळं जनताने ठरवले. Mahayuti चा निकाल 15 तारखेला उत्स्फूर्तपणे ह्या एक प्रभाग क्रमांक 19मधील 70%हून अधिक टक्केवारी असेल, मी खात्रीपूर्वक सांगतो की कारण जे कोल्हापूरच्या जनतेला पाहिजे ते त्यांना आत्ता संधी आली आहे कोल्हापूर बदलण्याचं आणि कोल्हापूर घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि Mahayuti चं त्यांना ह्या महापालिकेत सत्तेत बसवायचं आहे, नगरसेवक घडवायचे आहेत. त्यामुळं जनतेनं ठरवलं आहे 15 तारखेनंतर लगेच 16 तारखेला निर्णय तुम्ही त्या दिवशी आम्हाला भेटालच. म्हणजे तुम्ही बघितलं असेल ते रिक्षा चालकापासून नगरसेवक, नगरसेवकांपासून आमदार, आमदारांच्या नंतर ते मंत्री, मंत्रीनंतर मुख्यमंत्रीपर्यंतचा प्रवास. लाडकी बहीण ही त्यांच्या कार्यकाळात आली, त्या लाडक्या बहिणीचं रिसिव्हिंग तुम्ही बघितलं असाल, त्यांचा काल रोड शो बघितला असाल. उत्स्फूर्त प्रतिसाद होता कोल्हापुरातल्या जनतेनं त्यांचं स्वागत केलेलं आहे. ह्या जनतेनं स्वागत केलेलं तुम्ही बघून त्यानंतर सभा झाली, ती सभा ही प्रचंड गर्दीनं भरलेली होती. या सभेला आमच्या इथं सभा असल्यामुळं आम्हाला तिकडं जाता आलं नाही, पण कोल्हापुरात एकनाथ शिंदेंचा एक गट आहे तो मागच्या आमदारकीच्या इलेक्शनला तुम्ही बघितलात, इथं वाटत होतं की बाबा विचित्र काहीतरी होईल, वेगळं काहीतरी होईल, पण उत्तरमधलं चित्र बघितलं तसंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इतर आमदारांचे जे निकाल लागले ते लीडनं आमदार आले आणि 10-0 झालं. तसं कोल्हापूर महानगरपालिकेतही एक चांगला निकाल आपल्याला येणाऱ्या 16 तारखेला दिसेल.
Mahayuti बद्दल तरी काही सांगायलाच नको. दादांनी, विजयदादांनी आणि राहुलदादांनी बऱ्याचशा गोष्टी आता मांडल्याच आहेत, पण एक महिला म्हणून एक महिलांच्या सामाजिक प्राथमिक ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करणे महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये ड्रेनेज पाईपलाईन आहे, कचरा आहे, गटारी आहेत, लहान मुलांची सुरक्षितता आहे, आता कुत्र्यांचाही विषय असेल त्याच्यात, यापुढे जाऊन अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या महिलांना मिळालेल्या नाही आहेत, त्या आम्ही सर्वप्रथम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. त्याबरोबर महिलांचे सबलीकरण आहे, सुरक्षितता तर महत्त्वाचीच आहे. CCTV कॅमेरे म्हणा, डाम, लाईट्स अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे की मी एक आर्टिस्ट आहे, एक पत्रकारसुद्धा आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी जाणून घेते की कोल्हापूरला कोल्हापूर की खड्डेपूर असंही स्लोगन यापूर्वी ऐकलेलं आहे. ते मुक्त करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू की Mahayuti मुळे जी मी इथं उभी आहे, ती एक फक्त महायुतीमुळेच. त्यांनीच आम्हाला आता 50% आरक्षण दिलं आहे. यापुढेही त्यांचं असं आहे की आमदार आणि खासदारकीमध्ये 33% आरक्षण मिळणार आहे. त्यामुळे हे Mahayuti हे महिलांसाठी काय केलं त्यांनी हे आम्हाला कळालेलं आहे.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरीवर्क, न्यू ट्रेंडिंग आरीवर्क ज्वेलरी आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.